शिक्षण विभाग पंचायत समिती राळेगावच्या वतीने जागतिक दिव्यांग दिन साजरा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण विभाग पंचायत समिती राळेगाव अंतर्गत 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त न्यू इंग्लिश हायस्कूल राळेगाव येथील प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. क्रांती चौक राळेगाव येथे उपस्थित नागरिकांना समावेशित शिक्षणाबद्दल जाणीव व जागृती करण्यात आली. तसेच गट संसाधन केंद्र पंचायत समिती राळेगाव येथे अंगणवाडीताई व पालक यांच्या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटशिक्षण अधिकारी माननीय श्री नवनाथ लहाने साहेब, प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री निलेश दाभाडे साहेब तथा प्रमुख अतिथी व मार्गदर्शक म्हणून राळेगाव केंद्राच्या केंद्रप्रमुख श्रीमती डॉक्टर कल्पना डवले मॅडम यांची उपस्थिती होती. गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती राळेगाव यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा व इतर लाभांविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच प्रशस्त ॲप व इतर प्रशासकीय बाबी संदर्भात प्रेरक मार्गदर्शन केले. तसेच माननीय श्री निलेश दाभाडे, शिक्षण विस्तार अधिकारी यांनी उपस्थित अंगणवाडी ताई आणि दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांशी चर्चा करून समस्यात्मक प्रश्नांचे समाधान व उपचारात्मक मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर कल्पना डवले मॅडम यांनी विद्यार्थ्यांना डिसेबल न समजता डिफरंटली एबल समजावे असे नमूद करून दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांचे मनोगत उंचावले. उपस्थित विशेष शिक्षकांनी प्रशस्त ॲप, बहु दिव्यांग अध्यापन शैली, दिव्यांग विद्यार्थ्यांची घ्यावयाची काळजी, दिव्यांग विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा, आरोग्यविषयक जाणीव इत्यादी विषयी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विनोद मेंढे, विशेष विशेष शिक्षक वरद व प्रास्ताविक श्री राहुल पोटरकर, विशेष शिक्षक राळेगाव यांनी केले. तसेच उपस्थित दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पालकांना प्रशस्त ॲपविषयी माहिती श्री दीपेश शेंडे, विशेष शिक्षक धानोरा, श्री सचिन वेरुळकर, विशेष शिक्षक वाढोणा यांनी दिली. तसेच कुमारी माधुरी धामंदे, विशेष शिक्षक अंतरगाव, श्री चंद्रकांत मडावी, विशेष शिक्षक झाडगाव यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधेबाबत माहिती दिली व उपस्थित मान्यवर, दिव्यांग विद्यार्थी, त्यांचे पालक व अंगणवाडी सेविका यांचे आभार श्री दीपक सोळंके, विशेष शिक्षक जळका यांनी मानले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दीपक शेंडे, विनोद मेंढे, राहुल पोटरकर, दीपक सोळंके, सचिन वेरुळकर, चंद्रकांत मडावी, कुमारी माधुरी धामंदे यांनी विशेष प्रयत्न केले व गट संसाधन केंद्रातील सर्व कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.